आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ. सोलापूर जिल्हा राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचे अध्यक्ष निंगराज विंचुरे यावेळी पत्रकार परिषदेत.
नमस्कार. राष्ट्रीय गुरव समाज महासंघ सोलापूर जिल्ह्याच्या वतीने दरवर्षाप्रमाणे, सालाबादाप्रमाणे याही वर्षी 10वी व 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याचबरोबर पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे 27 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता घेण्यात येणार आहे. आणि त्यावेळेला प्रमुख पाहुणे म्हणून श्री मल्लिकार्जुन गुरव, तसेच अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब, तसेच सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्रजी कोठे साहेब आणि तसेच आपलं सिद्धेश्वर देवस्थानचे पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी साहेब आणि बरेच आमच्या राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय विजयराज शिंदे साहेब आणि तसेच आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर साहेब असे म्हणजे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होणार आहेत. आणि त्यावेळी समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, शेती क्षेत्रात असेल, उद्योग व्यवसायामध्ये असेल आणि त्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी लोक उत्तुंग भरारी मारले, त्या सगळ्या लोकांचा सन्मान त्या ठिकाणी येणार आहे. म्हणून मी आवाहन करतो, संपूर्ण गुरव समाज, महाराष्ट्रातील आणि सोलापूर जिल्ह्यातील गुरव समाजाला मी आवाहन करतो, त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा आणावी ही विनंती करतो. धन्यवाद.
सदर पत्रकार परिषदेस कार्याध्यक्ष मल्लिकार्जुन गुरव, शशिकांत जेडीमणी, चंद्रकांत गुरव, काशीनाथ मेलगिरे, जिल्हाध्यक्ष निंगराज विंचुरे, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कारभारी, जिल्हा सचिव गंगाधर पुजारी, जिल्हा कोषाध्यक्ष सुरेश पाटील, संघटक ज्ञानेश्वर पाटील, गौरव समिती अध्यक्ष नंदकुमार विजापुरे व इतर पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते.